मित्रांनो आपण आज शिकणार आहोत यथा चौथी प्रकरण दुसरे बोलणारी नदी एक होती मुलगी तिचे नाव लिला होती ती चौथीत अन होती ती भारी खोडकर लोकांना त्रास त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे पण तिला खोड्या काढायची भारी हौस स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीला बर्फाचा गोळा खावाचा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लीला लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावं बरे लिला विचार करू लागली तिला किती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी, नदी, नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल लीला मग लिला म्हणाली नदी ग लिला नदी लिलाला खायचा बर्फाचा वळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ नको पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली मग खा की परत जान पटकन खा लीला म्हणाली अग पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली अगं ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षा मोठी मी नदी बाई माझ आईक बरोबर लीला परत बर्फवाल्याकडे गेली गुळाखून परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदी बाई तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने आईला विचारले ताईला म्हणाली नको बुडू शाळा आई म्हणाली नको बुडू माई म्हणाली लीला लीला जरी आला कंटाळा बुडू नको शाळा शिकून सोर नुशील सुखी माझ्या बाळा लीला चिडली कुणीच कशी शाळा बुडू देत नाही शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी गं ली नदी लीलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लिलाच बोलली आलाय जर कंटाळा बुडव बिंदास्त शाळा ताई आई माईपेक्षा मोठी नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेली नाही दिवसभर नदीकाठी वावरात खेळली खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिची आई तिच्या शाळेत सातवीस शिकत होती तिची ताई तिच्या शाळेत सातवीत शिकत होती लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळे ते नाही आणि आई आणि माईला पण सांगितले होते त्या तिघींनी लिलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती पण त्या तिघींनी लिलाची गमत करायची ठरली तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही काही दिवसांनी आला बोला बोला म्हणजे लीलाचा मामा बोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काय खाऊ आणला तिने चल बरोला गं लीला, लीला माझ्या लाडक्या फाळा खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा सोळा पेढे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार आलीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या समोर पेढे नाचत होते पुढे पेढे कुठे आहेत लिलाने आल्याबरोबर आई विचारली आई म्हणाली शिंक्यावरच्या बुट्टीत डबा ठेवल्या बघ ने स्टूल घेऊन डबा काढला उघडून पाहते डबा सगळा रिकामा आई या तर एक पण पेढा नाही निला उरली लीलाची वरणी ऐकून आईला नवल वाटले आई म्हणाली अगं असं कसं होईल तिने आईला हाक मारली नीला ए नीला काय ग आई नीला परसातून पळत आली अगं पेढे कुठे गेली आई विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ न नीला म्हणाली तू बदामी पेढे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीला उरला हो तू म्हणालीस पेढे नको खाऊ माई म्हणाली पेढे नको खाऊ मग मी नदीबाईला विचारलं नदी, नदी म्हणाली निला नीला पेढे आहे सोळा तू घे आठ मला दे आठ अगं पण नदी कशी बोलेल माई या नाई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लिलाला बोलते तशी नीला म्हणाली काय गिला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारले अगं माई, माई मीच तर लिलाला गोळा खायला सांगते तीच तर लीला गोळा खायला सांगते शाळा बुडवायला सांगते ए हो की नाही लीला नीला मध्येच बोलली लीला आता चिलली तिची कोळी तिच्यावरच उलटली आता काय करावे बरे तिने थोडा विचार केला नाही ताई आई माई समज लगबाईनं देशी बोलेला आता जाणार नाही माई हसत कपालाकडे गेली आणि डबा घेऊन लीला आणि निला घ्या एक एक आणि खेळायला पळा पिढा म्हणाला अशी म्हणत पिढा घेऊन लीला गोट्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय माई हसून म्हणाली